नमस्कार. ढगांची महाराष्ट्रात दाटी. पुढील 24 तासात राज्यातील या भागात पाऊस. रत्नागिरीच्या मंडणगड तालुक्याच्या आसपास आणि रायगडच्या काही भागात पावसाचे ढग दाटलेले आहेत. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, नंदुरबार, धुळे या जिल्ह्यांमध्ये ढगाळलेलं वातावरण आहे. छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, परभणी, हिंगोली, बीड, धाराशिव, लातूर या ठिकाणीही ढगांची दाटी आहे. येणाऱ्या 24 तासात विदर्भाच्या भागात आणि पश्चिमेकडे नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या भागात पावसाचे ढग सक्रिय राहतील. पालघर आणि ठाण्यातही पावसाची शक्यता आहे. नगर, बीड, जालना, परभणी, सातारा इथं उत्तरेकडून दक्षिणेकडे ढगांची वाटचाल होण्याची शक्यता आहे. राज्यातील बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. याचबरोबर सिंधुदुर्ग आणि गोवा या किनारपट्टी भागातही मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमागात भागात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतात. नगर जिल्ह्याचा उत्तरेकडील भाग, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला आणि अमरावती जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान अपडेट मिळवण्याकरता आत्ता लगेच आमच्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.